आता आलोय आपण आपल्या आत्याच्या इथे. हा, लवकर लवकर रे, टाइम पण दिसतोय. बघ असं नटल्यात बघा या पोरी बाबा असं मोरया. उचलत नाही आला रे. हे, अरे मडकी विडकी मडकी विडकी घेऊन कुठं चालली?
आता आम्ही दम शिरज खेळतोय म्हणजे.
So friends, welcome back to the new video. आज आहे day five five
five सहा सात हा पाच.
डे फाईव्ह आणि आज जर चाललो आम्ही दर्शन घ्यायला आमच्या आत्यांकडे आणि मामांकडे. सो आता गणपतीचे दर्शन घेतले, आरती झाली. आता वाजलेत आमचे बारा बारा वाजले तर आम्ही निघालोच आता. हा आमचा सार्थक बुवा आणि आपली गाडी मागे. आता जाऊयात, दर्शन घेऊया मस्त की. आणि आमची गँग येते, लहान लहान चिल्ड्र पिल्टर घेतली आम्ही. चला. सो फ्रेंड्स, आता आलो मी खानावला आणि हा आमच्या काकाचा गणपती, काशीनाथ काकाचा. हे आमचे बाबा आणि त्या पोरी <laughs> गेल्या आतमध्ये. रुद्र आमचा कुठे यार? रुद्र रुद्र मेन माणूस आहे आमचा. रुद्राला तुम्ही घालवता कसा व्हायचा? हा बघा, हा माझ्या मित्राचा गणपती. दर्शन अ, दर्शन नाही आलं, दर्शन कुठं बोलतो, शुभम, शुभमचा गणपती. ही आमची तनू सध्या काम करते. काय बनवते ते? काय आहे?
देवीचं मुकुट.
देवीचा मुकुट आहे, मस्त सजवला आहे. थांब, पदर घेऊ ते. बघा, बरोबर आहे पदर. हा, ही आमची शुभमची आजी. असं कर, असं कर. शुभम गेला बाहेर, माझा मित्र आज सुट्टी करणार होता पण गेला बाहेर.
बघू दे कुठे आहे, उद्या मला फोटो.
सो फ्रेंड्स, आता आलो आम्ही आमच्या आत्याकडे. हे आमची गँग आधीच येऊन बसले आणि हा आमचा आत्याचा गणपती, हे मामा आणि ही आत्या. मस्त असा गणपती डेकोरेशन केलं त्यांनी. सो फ्रेंड्स, आता आलोय आपण आपल्या आत्याच्या इथे. ए, इकडे ना पत्या, आ, गेला तर बघ. आ, विहारीमध्ये आपला आत्याचा मुलगा सिद्ध्या. अरे थांब, काय विषय विषय डेंजर आहे. हा आमचा सौरभ शेठ, हा तो कोणाला दादा दररोज आपल्याला सवय आता त्याची. आणि हा विहारीतला गणपती धंदा आहे म्हणजे पैसे पैसे भेटतात, पैसे भेटतात ना रे. हा पाण्या पाण्या बघ. सो फ्रेंड्स, मी आता आलोय सावरोलीला आणि हा आमच्या आत्यांचा गणपती बाप्पा डेकोरेशन. आणि हा कोण आहे? हा नवीन मेंबर आहे रे, दिसत नाही दरवेळेस. श्री बाबा, कसं आहेस? ही बघ, ही ताशा पोर. आमचा निकेश दादा. या या ही आमची गँग. आता मोदक खाऊ आणि इथं आपलं जेवणाचा प्लॅन आहे, पेटपूजा करू इथं आपण.
चल सोन्याकडं.
हा बघा,
नचीचा फ्रेंड भेटला, नचीचा फ्रेंड.
सावरोलीला मामाचा गणपती, विशाल यांचा मामाचा गणपती. आणि हा आमचा नशीचा मित्र भेटलाय आम्हाला इथे. नचा, नाव काय याचा?
जियांश.
मित्र आहे तुझा खास?
उभं राहा. न नसू नसू राहा उभा.
<laughs> हा दगडू काका, दगडू काका. सो फ्रेंड, आता आहे मी आमच्या शारदा काकाकडे, सॉरी सचिन काकाकडे. त्यांचा डेकोरेशन, आमची पब्लिक या आहे बघा आमच्या वहिनी. हे मामा गेले, आता व्हिडिओ बंद होते तर. <laughs> चला बाय बाय आत्या, बाय. सो फ्रेंड्स, आता आम्ही आरती होतोय. हे बघा सगळे या लवकर लवकर रे, टाइम पण दिसतोय. बघा असं नटल्यात बघा या पोरी. बाबा आज गौर आणायचे होते ना म्हणून एवढ्या नटल्यात या. ताई कुठे गायब झाली? अण्णा, हे आमचे अण्णा, स्ट्रॉंग मॅन अण्णा. ही हे सगळे नटल्यात. एक मेंबर अजून आमची खुशी पण नटले, दाखवले मी तुम्हाला. ही मधुरा देती, ती बा ती ती आपली ही संकू आणि आमचे गणपती बाप्पा.
बावती ओवाळ गौरा जय देव जय देव.
फ्रेंड्स, आता वाजलेत, टाइम दहा साडे दहा झालाय. तर आता गौर सजवायची आहे, कारण आज गौरी आल्या आहेत आणि ती पूर्ण व्हिडिओ तर नाही करता आली मला, पण तिची एक रील शूट केली मी माझ्या व्हॉट्सअप व्हॉट्सअप नाही इंस्टाग्राम पेजला आहे. आणि आता आमचे मेंबर आमच्या गौराबाई उचलतायत मंगलमूर्ती मोरया. उचलत नाही आला रे, उचल. हा उचल उचल. हे बघा दोन गौराबाई बघा, ही आमची आणि ती काकांची. काकांची कॉम्बिनेशन व्यवस्थित आहे. तर चला जाऊयात खाली. हा आमची जागू वहिनी हे नाचायला कुठं चालली? इकडे तयार होऊन तयार होऊन चालले. या आमच्या गौराबाई आल्या हो, आल्या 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 आमच्या गौराबाई आल्या.
अंकलच नेतील, नीट न्या हो.
नीट ना चला.
पायाखाली बघा.
हो वहिनी, तुम्ही नका टेन्शन घेऊ, पोरं मेहनती आहेत, नेतात व्यवस्थित.
जड आहे.
मोरया मंगल मूर्ती. सो फ्रेंड्स, बघा आमची गौराबाई बसलेली आहेत आमच्या डेकोरेशन मध्ये. आणि आता कसं, आता आमचं डेकोरेशन भरल्यासारखं वाटतोय, एकदम मस्त, एकदम मस्त असं डेकोरेशन. गौराबाई आमचे असे नाजूक एकदम सेम सेम लेवल. तू सजवली का नानी?
नाजूक आहे सगळं ते.
नाही मस्त वाटते ना यावर्षीची, मला आवडली. आता दरवर्षी ती हीच अशीच ऑर्डर.
मग नाही तर मोठी काय बरोबर शोधे.
एक मेंबर आम्ही आणलाय, आमची वेदिका आणले, ती बा दिदी.
नाही चला.
मेंबर थकल्यात.
डान्सची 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 स्टेप सांगा.
डान्स डा डान्स डान्स स्टेप सांगायला कशी.
कोरिओग्राफर आणला मी.
आणि हे आमचे गायिका जरा थकल्यात आज. गरज आहे एक भजन घ्यायचं आहे आपल्याला.
नाही, मी आज सकाळी पुन्हा येते, आत्ता आले हातात दोन.
पुन्हा आमच्या गायिका पुण्याला गेल्या, आता काय आमचं भजन करू आपण. हा, खुशी येणार आहे, खुशी आहे आमची. डेकोरेशन बघा आमचं मस्त.
लीड.
सो फ्रेंड्स, आता बघा आता वाजलेत किती बघा तुम्ही, बारा वाजलेत आणि आमचे मंडळी आता बाहेर निघालेत. त्यांना बारा वाजता बाबा दिवस जागा होतो त्यांचा. आणि हे खरे मडकी विडकी मडकी विडकी घेऊन कुठं चाललीत?
काय माहित. हे मडका घेऊन कुठे चालला? का कुठे घेऊन चालला मग? हेल्मेट हेल्मेट. अरे ती रील आले ना, ती रील करताय शूट. ती रेडी, सगळी रेडी आहे. हा तर आता न- एक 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 डान्स करून झालाय त्यांचा. आता हा झाला ना, परत डान्स करू. फुल मजा असते भाई. आज दोन तीन वाजेपर्यंत राडाच. वा वा वा, मस्त मस्त. चला या. हे धर. अरे नुसता खेळ चालू आहे इथं, खेळ आहे बघा, खेळ चालू आहे खेळ इथं. दादांचे दादांचे दुधाचे खेळ आले. काय आला? अरे ए थांबा, काय आलं काय आलं? नाटक नाटक करणार आहेत पोरं.
मंडळी, आमच्या वेदापूर नगरीमध्ये एक खटला अं, झालेला आहे. आमच्या अं, नगरीमधल्या एका युवकाचा मडका चोरीला गेलेला आहे. तर त्याचा आता आम्ही आमच्या न्याय अं, आमच्या राज्यामध्ये त्याचा न्याय निवाडा करणार आहोत. आणि आमचे वेदापूर नगरीचे राजे, गोंडसाचे राजे त्याचा न्याय निवाडा करणार आहेत. तर जे कोणी आरोपी आहेत, त्यांचे पुरावे साक्षीदार आहेत, त्या सर्वांनी आमच्या अं, हा, राज्यसभेत सर्वांनी हाजीर व्हायचे. हाजीर हो.
चला रे, चला चला चला.
राजे, हा अन्याय आहे, राजे. राजे, अन्याय आहे, अन्याय.
ए अन्य तुझ्या हातात तूच वर आहेस ना? राजे.
अरे राजे, तुम्ही पाणी घेऊन घ्या, मी मुकुट घालतो.
राजे, राजे, तुम्ही साक्षीदार त्याला नको ना, तू प्रधानाशी बोल, प्रधानाशी बोल, राजेशी नको बोलू.
त्याला पण बोलून दे रे. हा.
राजा हलकट आहे.
राजा रे.
आपला अंडा आपला
हाजीर हो.
ए, ये.
राजे, राजे, माझा अंडा चोरीला गेला, राजे. राजे, हा अन्याय आहे, राजे, हा माझ्यावर खोटा आरोप करतोय, राजे. राजे,
अरे एवढा रडू नकोस राजा पुत्रा. राजा मेला नाही, राजा जिवंत आहे.
ए, थांबा थांबा. अरे एका टायमाला एकाच बोलणार रे.
ते म्हणतायत तुमच्या हांड्याचं तुमच्याकडे काय फोटो वर्णन काही आहे का?
राजे, प्रधान राजे.
माझ्याकडे साक्षीदार आहेत राजे.
फोटो नाही एवढा ऍडव्हान्स नाही आम्ही.
आमचा आमचाच अंडा आहे, आमचाच माणसाचा अंडा आहे तो.
पण सगळ्या
आम्ही बघितलाय.
तुमच्याकडे कोणी आहे का जो तुमच्या अंड्याची ओळख करून देऊ शकतो?
राजे मी माझी
प्रधानजी, मी सांगतो, आमच्या अंड्याला कलर लावलेला आहे. बघा, तो कलर आहे.
हा कलर तर सगळ्यांनाच अंड्याला असतो.
प्रधानजी, प्रधानजी,
पण हा अंडा नाही, तो आमचा अंडा हरवलाय. आमचा मडका आहे,
मी सांगणार.
थांबा थांबा, ज्याचा
हा मडका आहे.
बोला.
ज्याचा हंडा आहे तो त्याचं वर्णन करतोय. हा, सगळ्यांसमोर वर्णन कर.
अहो पण हा मडका आहे.
राजे पण हा मडका आहे, त्यांचा हंडा चोरीला गेला. हा खोटा खोटा आरोप आहे.
त्यांचा खोटा आरोप आहे.
ए मला माझा अंडा द्या रे, या नको मला अंडाच पाहिजे.
ओ प्रधानजी,
आम्ही आज करणार आहोत डान्स. सो फ्रेंड्स, आमचं नाचून झालंय आणि वाजलेत बघा किती, दीड वाजलेत, दीड वाजलेत. आणि बघा आमची मंडळी, आमचा गणेश भाई. आणि जरा आता नाश्ता, पेट पूजा काहीतरी पाहिजे ना एवढं नाचल्यावर.
वहिनी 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 काय?
वहिनी काय वाटणी, एवढी मोठी वाटणी तुला त्यात. सो फ्रेंड्स, आता वाजलेत दोन, दीड वाजलेत आणि आमचे मेंबर सगळे बघा असे बसले तिथे. इथं आमचे मेंबर. आणि इथं काय करतोय काय माहित आमचा शेठ, कंबर तर हालत नाही त्याची. ए या पप्या, पप्या ठेवून येता. ए पप्या, पप्या आमचा नुसता मध्ये मध्ये येतोय.
आता आम्ही दम शिरज खेळतोय, म्हणजे कोणतरी पिक्चर किंवा गाण्याचं किंवा हिरोचं नाव सांगेल, त्याची ऍक्टिंग करून दाखवायची.
ए गाणं पिक्चर नाही, फक्त पिक्चरच भावा, एवढी स्मार्ट नाही.
आपले लोक एवढी स्मार्ट नाही.
गाणं किंवा पिक्चर. हिंदी.
मराठी हिंदी ते.
हा, गा पिक्चरचं फक्त नाव सांगतील, तर त्यांनी ऍक्शन करायची आणि समोरची टीम ओळखल.
हा
जो जास्त ओळखल तो जिंकला आणि जो कमी ओळखल तो हारला.
हा, तर दोन ग्रुप आहे, सांग ग्रुप कोण कोण दाखव, ग्रुप कोण कोण दाखव.
दोन ग्रुप आहेत. अं, या सगळ्या लेडीज, महिला मंडळ, स्वाळी ग्रुप, मित्र मंडळ, महिला मंडळ आणि हे सगळे पोरं ज्यांना मिशा फुटल्या आत्ताशीच.
गणपती बाप्पा मोरया.
हा
ए भाई, पाच वर्ष आली दाढी आहे मला मिशी, ही बघ, याला नाही हा काढतो.
हा हा काढतो.
दाग दाग.
दाग हा दुसरा वर्ड आहे. दाग हा दुसरा वर्ड आहे.
पहिला वर्ड दाग आहे.
हा.
हा.
धागा.
दोन तीन.
तीन.
दोन दोन.
दोन दोन वर्ड्स आहेत काय?
दो.
दो दो हा.
दादो.
धागा दोरी.
काय काय?
दाग बाहेर.
नारायण एंड गुंड पाडून दिला.
मूवीचं नाव मराठी आहे.
मराठी, ओके.
जुनं आहे का नवीन आहे?
अरे बाबा, असं असं काहीतरी कर पटकन, चल.
जुनं आहे.
अगो बाई.
ए, ए.
मराठी आहे, केला नाही.
बोलायचं नाही.
हेल्मेट.
हेल्मेटला मराठीत नाही.
पप्पा तुझे हेल्मेट घालतात. हा.
कामाला जातात.
कंपनीत कामाला जातात.
उत्तम.
उत्तम.
मराठी, हिंदी, इंग्लिश हा?
ए, बोलायचं
ए, इंग्लिश सांगू दे ना.
नाही, मराठी, इंग्लिश सांगितलं.
उत्तमला नाहीस.
उत्तमला हिंदीमध्ये काय बोलतात? इंग्लिश मध्ये काय बोलतात?
कंपनी.
कंपनी.
कंपनीला फर्म.
इंग्लिश मध्ये काय?
ऑफिस.
ऑर्गनायझेशन.
टायमिंग ठेवा.
नाही, आपल्याला दिवस आहे, रात्र आहे.
कंपनीला इंग्लिश, अरे कंपनीचं English word company.
Company.
Firm.
Factory.
Firm.
Factory.
Factory factory. अरे अं, हरिश्चंद्रची फॅक्टरी, हरिश्चंद्रची फॅक्टरी.
किती words
सांगू काय हेल्मेट हेल्मेट दिसला. एक नंबर, एक नंबर. कुत्रा आहे का त्यामध्ये? कुत्रा आहे काय?
आम्ही सातपुते.
आम्ही सारे खवय्ये.
खवय सातपुते. आम्ही सारे.
आम्ही.
आम्ही सातपुते. आम्ही सातपुते.
सातपुते.
सार्थक तू.
सार्थक तू. सार्थक काय साडी घालतोय?
महिला, लेडीज.
बाहेरची झाली.
अरे ते, अरे अशोक सराफ नाही काय? अरे अरे तो अशोक सराफ
अशी बनवा मी.
नमस्ते.
गणपती बाप्पा मोरया.
गणपती.
देव देव.
देव.
देऊळ.
देऊळ बंद, देऊळ बंद.
देवा शपथ.
काय? देवा शपथ.
एक एक लड़के एक पैसा लड़के सब पैसा पैसा एक मनी एक पैसा.
पैसा पैसा.
कानपडी जोडा मी एक जाऊन पटक्या.
दुसरा शब्द सांगा.
कानपडी जोडाची.
राग येतो त्या. एक आदमी आदमी आठ.
समजलं.
मराठी नाही, हिंदी आहे.
सांगू का मी?
आमदानी अठ्ठ्याण्णव खर्च रुपया काय?
काय ओळखलाय, काय ओळखलाय? लवकर बोल चल.
हिरो कोण आहे? हिरो कोण आहे? ओळखीचा हिरो आहे का असं जुना पुराणा हिरो आहे? ओळखीचा.
आता
अरे मग आम्ही विचारतोय तो हो बरोबर नाही बोललो.
धर्मवीर टू.
धर्मवीर टू घे.
हा मग एवढा दाढी केलं तर.
धर्मवीर तुला दाढी बिडी करता येते का तुला?
केली ना म्हणतो ओळखला. शॉर्ट नको काय?
डब्बा डब्बा.
आई शपथ.
आपला.
ज ज ज हा ज ए, मध्ये नाही बोलायचं पोरांनी. ज ज ज ज जज ज ज हा.
हे नंदा आले घे काहीतरी, ही शेंडी बाहेर तिच्या काहीतरी सांग.
जजम जंतर मंतर. दुसरे दोन.
जंतरम मंतरम टू.
एका
मंतरम.
ए बा झालं, चल आता, आता, आता. सांग. जंतर मंतर. जंतर मंतर मंतर माझा. कसे पण कर ना, काय पण कर.
थिंकिंग थिंकिंग आठवण.
विचार करणं.
तू विचार करतोय का आम्हाला विचार करणार?
दुसरं दुसरं वर्ड किती अक्षराचं आहे?
ढोलच ना मग, ढोल.
तुमचं ना.
ते काठी.
ढोलच. ल ल गल.
गडल गाडूळ गांडूळ नचिकेत.
आणि काय संबंध?
हा, आपण
नातच आले गणपती का?
ना- अरे ए ती कोण?
कोणता पिक्चर आहे?
बबिता काय? बबिता बबिता.
ब ब हा म्हणजे हात दिला का बोलतो. ब गडब.
ढोल ग गडबड.
गडबड.
गडबड घोटाळा.
गडबड घोटाळा. आईच्या गावात नाच. हे, बबिता बबिता दाखवला तेव्हा तेव्हा तो केला. बबिता बोलतो हा.
फॉरेनची बाटली.
फायटिंग, बॉक्सिंग, मारामारी.
फायटिंग आहे.
फाईट.
ते मराठी आहे रे.
बुक्की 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 आहे का?
बुकिट टेंगुल.
बुक्की टे- बुक्की टेंगुल.
ए तिकडे तिकडेच बघ तू. तू तिकडे सांग.
हा, सांग.
ए, दे दणादण, दे दणादण.
दे जरा जर. काय फायटिंग कुठं करतो तू? पाण्यात करतो, जमिनीत
धडाकेबाज.
अरे पहिले ते
धडाके, धूम धडाका.
बरोबर आहे.
धूम धडाका.
धडाकेबाज.
धडाकेबाज आहे.
हा, मग धडाकेबाज काहीतरी बोल.
बरोबर आहे, बोल बाबू. तोंड
बोल आता, बोल.
अरे मशीर तू अरे बोल, बरोबर आहे.
जिंकला बाबू, तू जिंकला. बरोबर आहे, बरोबर आहे, बोल.
जरांगे नाही, अरे धडाकेबाज.
तो जरांगेच बोलतो, धडाकेबाज सांगितलेला मी. तो जरांगे काय?
तुम्ही त्याला सांगितलं.
धडाकेबाज, जरांगे पाटील.
त्याला आरक्षण.
बरोबर बरोबर.
परमा.
नाही बोलत ना.
आता बघ का- कोणतरी बोललो होता आता काहीतरी बोल.
हा, परमानंद, परमानंद तीर्थरूप स्वामी समर्थ.
नाही नाही.
आता कसला आता येईल येईल बघा, आता येईल आता तो तेच तुम्हाला तेवढीच माणसं राहिली.
परम सुंदरी.
परम.
आ आ आ ओ ओ ओ.
बरोबर बोलत पहिले ती.
अरे मग तू बोल- तू बोलतोय कशाला?
परमपूज्य.
हा, परम- परमवीर धर्म असा बघा, चक्कर लागला त्याची.
ही बघ, ही पहिले.
पनीर चिल्ली.
नाही बोलत ना.
नाही बोल, आ, ओ, आ, एकच राहिला आहे, एकच राहिला आहे. परम सुंदरी.
नाही बघितलं.
अहो, एकच राहिला शब्द.
वेदिका सांगा, वेदिका ओळख बघ, वेदिका ओळख.
हा थोडा नवीन जुना तसाच आहे, मीडियम आहे. जिओ कंपनी, परमन जिओ परमनंट. नाही, मीडियम आहे, मीडियम आहे. परमाणू.
बरोबर बरोबर. तिला काय एवढा विचार करायला लागतोय? कॅच, आवाज, पाऊस, रिमझिम, पाणी, पत्रे,
अरे थांब.
दव, सूर्य.
पाणी सोडा.
पाणी, पत्रा, पत्रा, पागोली, काय?
सूर्य, सूर्य.
सूर्य.
भांडा.
भांडा.
पावसाचं पाणी. अच्छा हा, ए, अरे हा, ते नाही काय अं, ते बाई नाही त्याची चा-
ती बाई बघते, ती चांदणं बघते ते काय?
हा, सर्वच.
सर्वच.
बायांचा पिक्चर आहे.
हिंदी का मराठी आहे?
मराठी आहे ना? अंधेरी रात मध्ये आमच्या काय?
मराठी आहे, मराठी आहे.
हा, पहिला.
मराठी समज.
आकाश.
चंद्र.
पत्रा.
पत्रा, प.
ढग. ला- लाईट.
बांबू.
घर.
घर.
हा.
ए, घर, घर वरती.
अरे आपण ते आप- हे करतो बघ.
हे, दिवाळी काय?
सर्व पित्र पित्र अमावस्या ती काय अमावस्या.
हा, कावला कावला ते करतो.
काव काव.
काव काव अमावस्या.
काव का मुशा.
काके पुत्र.
पिटोरी आमुषा.
मुका माता.
काय
कावला बोललो मी, कावला हे करतो.
कावला काय? मी काय का मी कुठं कावला?
कावला शिवला.
मी कावला कावला कावला
अरे असा टच केला.
कावला टच.
कावला.
काका स्पर्श, काका स्पर्श.
मी असं घरी काय दाखवलं, घरावर काय करतो? स्पर्श आहे ना.
काका स्पर्श होता.
बाबा ती बाबा ती व्हिडिओ लगेच टाकून दे ती आपण गाण्याची.
सो फ्रेंड्स, कुठली ती? हा, ती करतो एडिट. सो फ्रेंड्स, हा टाकतो. सो फ्रेंड्स, खूप व्हिडिओ काढला, खूप मजा केली आम्ही. आणि आता वाज टाइम झाला माहिती का, पावणे तीन आहे बघा. तीन कुठे गेला? तीन, पावणे तीन. आणि सगळे जागे आहेत, बाकी तर गावातली सगळी झोपली, अंधार. आम्ही अजून जागे होतो, जरा गेम बिम खेळत होतो. ही आमची सगळी गँग. एक एक काका होते, ते गेले अं, दीड दोन वाजता. आणि अजून आपण आहोत आम्ही, मज्जा केली आम्ही फुल. आणि जर मित्रांनो व्हिडिओ आवडले असेल आजची तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. तोपर्यंत उद्याची तयारी करू व्हिडिओची, कारण उद्या शेवटचा दिवस आहे ना. तर नंतर भेटतो, बाय.